आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर इथं संतोष ज्वेलर प्रस्तुत गौरी सजावट स्पर्धेचा विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण संपन्न. कन्नडचे आमदार संजना जाधव यांची उपस्थिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर शहर व तालुक्यातील नागरिकांसाठी संतोष ज्वेलर मांजरीकर यांच्या वतीनं गेल्या 11 वर्षापासून गौरी महालक्ष्मी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात येते. गंगापूर तालुक्यातील महिलांसाठी संतोष ज्वेलर्स यांच्या संयुक्त वतीनं भव्य गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. गंगापूर जिल्हा परिषद मैदानावर संतोष ज्वेलर्सच्या वतीनं गौरी सजावट स्पर्धेचे बक्षीस आमदार संजनाताई जाधव, योगिताताई हाके पाटील, अनुराधा अंबादास दानवे, कल्पनाताई बनसोड, सुवर्णाताई जाधव, मंदाताई जाधव, लीना वरकड, योगिता सरकटे, अर्चनाताई सरकटे यांच्या हस्ते देण्यात आलं आहे. यावेळी शीतल नावंदर, रेखा राजपूत, संगीता वाघ, संगीता अंबिलवादे, वैशालीताई अंबिलवादे, सुनीताताई सोळंखे यांच्यासह संतोष अंबिलवादे, सुनील अंबिलवादे आदी उपस्थित होते. येथे विजयी स्पर्धकांना गंगापूर सार्वजनिक दुर्गामाता उत्सव समितीच्या कार्यक्रमात विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये, शहरामध्ये जिल्हा परिषद मैदानावर आपण आलेला आहे. या कार्यक्रम संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी स्वर्णाताई जाधवनी महिलांसाठी आयोजित केलेला आहे आणि खूप चांगला उपक्रम गेल्या 9 वर्षापासून त्या या ठिकाणी महिलांसाठी राबवत आहे. खूप छान आम्हाला सगळ्यांना असं वाटलं. आम्हीही रोज, मी राजकारण करते, काही महिला अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आहे, परंतु आम्ही सगळ्यांनीच एक तास बसून आमची सगळ्यांचा आनंद या ठिकाणी सगळ्यांनी साजरा केलेला आहे.